राम राम मंडळी, काय मग कसे आहात? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की गेले आठवडाभर आपण मालवणमध्ये आहोत आणि वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करतोय. तर तुम्हाला हा दिसतच असेल भव्य दिव्य असा बंगलो. आज आपला टॉपिक पण थोडा तुमच्या आवडीचा म्हणजेच जिव्हाळ्याचा विषय होणार आहे, तर जाणून घेऊयात पुढे व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी बोलल्याप्रमाणे आजचा व्हिडिओ हा भरपूर इंटरेस्टिंग म्हणजेच तुमच्या आवडीचा विषय होणार आहे. तर कसं आहे की तुम्हाला तर माहिती आहे माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, एक अन्न, दोन वस्त्र आणि तीन निवारा. तर आपण यातली तिसरी जी गरज आहे निवारा, त्याबद्दल थोडं बोलूयात. आता यामध्ये पण तीन कॅटेगरी येतात की ज्यांच्याकडे निवाराच नाही आहे अशी लोकं जी निवाऱ्याच्या शोधात आहेत, दुसरे ज्यांच्याकडे निवारा आहे पण त्यांना तो पूर्ण रिनोव्हेट करायचा आहे, आणि तिसरी कॅटेगरी येते की ज्यांच्याकडे ऑलरेडी निवारा आहे पण त्यांना एक सेकंड होम म्हणून ते जवळपास अशी हॉलिडे स्पेंड करायला जागा बघतात. तर त्याच्यासाठी आपण आज घेऊन आलो आहोत एकदम अल्प अशा दरात आणि छान असं कन्स्ट्रक्शन. तुम्ही बघतच आहात, एक एक्झाम्पल आहे कन्स्ट्रक्शनचं. तर आपला आजचा उद्योजक आहेत श्री सागर गोलतकर. सागर गोलतकर तसे हडीगावचे, पण त्यांनी आता ह्या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये उतरून या व्यवसायामध्ये आपला ते पाया रोवू इच्छितात. नवनवीन बंगले बांधणे, घरं रिनोव्हेट करणे, रिपेअरिंग करणे आणि त्यांनी केलेले आज बरेच सारे प्रोजेक्ट आहेत आणि लोकांनाही एवढ्या स्वस्त आणि छान अल्प अशा दरामध्ये अवेलेबल करून दिलेत. त्यांनी छान छान अशी सुंदर सुंदर अशी बंगलोज बनवलेले आहेत. आपण ते साईटवर जाऊन व्हिजिट करूयाच आणि पुढे व्हिडिओ तुम्ही पाहतच राहा शेवटपर्यंत. आणि हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर होऊन जाऊ द्यात आणि आपली कमेंट आणि अभिप्राय आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. मंडळी, आपण येऊन पोचलो आहोत आपल्या आजच्या उद्योजकाकडे, श्री सागर गोलतकर. त्यांनीच बांधलेली ही वास्तू, त्यांच्या कलेचा उत्तम असा हा नमुना, सुंदर असं गावपण टिकवून ठेवणारं स्लॅबचं घर. म्हणजे या घराकडे बघून आपल्याला असं वाटतं की हे कौलारू घर आहे. घरासमोरील अंगण, तर मंडळी, आजचे आपले उद्योजक श्री सागर गोलतकर, थोडी माहिती जाणून घेऊयात त्यांच्याकडनं. सागर, थोडी आपल्या पूर्ण या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये जे काही पाया रोवण्याचा आपला प्रयत्न चालू आहे त्याबद्दल थोडं आपल्या व्ह्युअर्सला माहिती हवी होती.
नमस्कार, माझं नाव सागर गोलतकर. मी ॲज अ कन्स्ट्रक्शन सुपरवायझर आणि कॉन्ट्रॅक्टर असे दोन्ही मिळून काम करतो. तर मी आत्ता या मागच्या वर्षी हे एक 800 स्क्वेअर फीटचं घर आपण तयार केलं आहे. हे जे आपले कस्टमर आहेत त्यांच्या डोक्यातला प्लॅन आणि सेफ्टी या दृष्टिकोनातून आपण ते केलं आहे. म्हणजे ते असतात मुंबईला, पण त्यांना गावचं घर म्हणून त्यांना कौलारू घर हवं, पण ते सेफ्टी पाहिजे म्हणजे, आणि आत गेल्यानंतर आपल्याला ते जसं आपण मुंबईला राहतो त्याप्रमाणे त्याचा हे पाहिजे, असं त्यांच्या ती मागणी होती. तर त्या पद्धतीत आपण हे 800 स्क्वेअर फीटचं एक घर बांधलं आहे. आणि तर तुम्हाला मी साधारणतः 4 वर्ष या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये काम करतो आहे आणि यामध्ये आम्ही लोड बेरिंग म्हणा किंवा RCC किंवा घराचं रिनोव्हेशन असेल, म्हणजे जुनं घर असेल आणि त्याला रिनोव्हेट करायचं असेल तर तेही मी करून देतो.
म्हणजे लोकांचं जे मातीचं घर असेल तर त्यांना चिरेबंदी बनवायचं असेल तेही केलं जातं.
तेही केलं जातं,
आणि लोकांचं सध्या राहतं घर आहे आणि जर कोणाला प्लॉटिंग करून प्रॉपर घर बांधायचं असेल, कौलारू घर किंवा स्लॅबचं घर, ते देखील तुम्ही बांधून देता.
ते देखील करून देतो. हो.
तर थोडं हे उत्तम असा नमुना तुमच्या कारिगिरीचा जरा आपण आतमध्ये जाऊन बघूयात.
हां, त्याआधी तुम्हाला सांगतो, साधारणतः 4 गुंठ्याचा हा प्लॉट त्यांनी खरेदी केलेला. तर या प्लॉटमध्ये आपण एक बोरवेल घेतली आहे. इथे या साईडला एक बोरवेल आहे बघा.
अच्छा, या साईडला बोरवेल आहे.
हां, तर ही आपण इथे या ठिकाणी आपण बोरवेल घेतली आहे आणि चारी बाजूने त्याला चिरेबंदी कंपाऊंड केले. आणि वास्तुशास्त्रात आपण हे जसं वास्तुशास्त्र गावच्या ठिकाणी काही लोक मानतात, काही लोक मानत नाहीत, पण त्याबरोबर आपण त्यांचं एक करून दिलं आहे. तर तुम्हाला आत जाऊन मी दाखवतो म्हणजे काय कुठल्या पद्धती आहे ते. त्याआधी बाहेरून बघू. म्हणजे हे चिरे आहेत, जसे आहेत तसे चिरे आहेत, याला फक्त पेंट केलं आहे आणि थोडंसं डिझाईन केली आहे. याला कोणते प्लास्टर वगैरे केलं नाही, याला फक्त एक साईजमध्ये त्या ठेवून त्यांची चिऱ्यांची लाईन करून ते केलेले आहे.
हे नवीन एक आता हल्ली फॅशन आली आहे की चिरेबंदी घर आहे, चिरेबंदी वाडा आहे तो दिसला पाहिजे, तर चिऱ्यांपासून बनलेला आणि बाकी प्लॅस्टरने कव्हर केलेला असा.
हां, या पद्धतीने.
आणि तुम्ही हा पाहू शकतात मेन एंट्रन्सचा हा जो दरवाजा आहे हा टोटली सागवानी दरवाजा आहे. आणि हे असं दोन साईडने दरवाजा ठेवण्याचं मागचं कारण काय?
हे पारंपरिक आपण आपली जी घरं असायची ना, त्यांचं असंच असायचं की ते त्यांचे दोन्ही बाजूने त्यांना,
अच्छा, दोन्ही बाजूने खोलता येतील असे
हां, म्हणजे दिसायला घर पण त्याला घराला घर पण असं येतं, म्हणून ते त्यांना तसे असायचे दरवाजे.
दरवाजे. थोडं अजून काम, थोडं डिटेलिंग बाकी आहे, पण हा पूर्ण सागवानी दरवाजा आहे, नक्षीकाम असा केलेला. त्याला पॉलिश बसलं की अजूनच छान दिसेल तो.
जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तसं बजेट देखील वाढत जाईल, कमी जास्त होऊ शकतं.
ते छोटासा एक पोस्ट दिला आहे बाहेर थोडा लुकसाठी. आणि इथे त्यांच्या याच्यानुसार म्हणजे त्यांना वरांडा आणि हॉल एक कॉमन पाहिजे होता. तर त्या हिशोबात त्यांना आम्ही एक वरांडा दिला जो त्यांचा आत राहील घराच्या आणि तो स्वच्छ राहील, आणि हॉल असं त्यांचं कॉमन केलं.
थोडक्यात हा वरांडा आहे, जो आपण बाहेरचा पॅसेज बोलतो तो. हा पूर्ण वरांडा आहे, पण तो पूर्ण कव्हर केलेला, ओपन ठेवलेला नाही आहे.
तो म्हणजे आत म्हणजे ते एक सेफ्टी राहील, म्हणजे त्याच्यामध्ये कचरा होणार नाही किंवा इतर बाहेर कुठला प्राणी येऊन बसणार नाही, यासाठी त्यांना आपण आत दिलाय तो. आणि त्याप्रमाणे आपण डिझाईन केले वरचं सुद्धा आणि बाहेरचा पोर्च. म्हणजे आता मी जिकडे उभा आहे तो हॉलच फक्त असा हॉल आहे आणि त्याला हा वरांडा.
छान.
या बाजूला आपण साधारणतः आग्नेय दिशेला त्यांचा आपण किचन बनवला आहे. तो किचन साधारणतः असा 11 फूट आहे आणि आता असं साधारण 2.25 फूट,
हा किती बाय कितीचा किचन आहे?
10 बाय 11.
अच्छा, आणि हा दरवाजा कसला काढला आहे?
हा दरवाजा आपण त्यांना बाहेर जाण्यासाठी दिला आहे. तर इकडेही आपण सेफ्टी बनवली आहे.
अच्छा.
इथे सेफ्टी ग्रिल लावून इथच्या जिना घराच्या बाहेर ठेवला आहे, जेणेकरून तुम्हाला हां टेरेसवरती जाण्यासाठी.
अच्छा, टेरेसवर जाण्याचा जिना आहे.
इकडे एक शॉर्टमध्ये एक थोडासा बेसिनचा प्लॅन केला आहे
वा, ते
आणि घरगुतीचं सामान काय ठेवायचं असेल तर इकडे तशी जागा आहे आणि सेफ्टी बनवली.
स्पेस यूज करू शकतो. आणि ही बॅक साईडचा व्ह्यू आहे.
हां,
आपण टेरेसवर जाऊन बघूच किती पूर्ण 4 गुंठ्यामध्ये बसवलेलं आहे.
इथे आपण त्यांना एक बेडरूम दिला आहे, त्याचा वापर आपण हॉल आणि बेडरूम असं दोन्ही करू शकतो.
अच्छा, हॉलला अटॅचच समोर बेडरूम आहे.
तुमच्याकडे जास्त प्रमाणात असेल तर हां
हा असा आहे हा मेन एंट्रन्स आणि आपण हा आलो आहे बेडरूममध्ये.
एक बेडरूम.
बेडरूम किती बाय कितीचा आहे?
हा 12 बाय 10चा बेडरूम आहे.
12 बाय 10चा बेडरूम. आणि हा मास्टर बेड दिलेला आहे यांना.
मास्टर बेड दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांना आम्ही टॉयलेट आणि बाथरूम असं कॉमन,
हे बाथरूम आणि टॉयलेट कॉम्बिनेशनमध्ये दिलेलं आहे.
हां टॉयलेट बाथरूम हां कॉमन त्यांना दिलं आहे. त्यात आम्ही त्यांना एक
अच्छा.
कमोड शॉवर आहे आणि गिझरची सिस्टीम आम्ही करून त्यांना दिली, म्हणजे त्यांचं ते गिझर लावायचं त्यांचं ते. हा त्यांना आम्ही यामध्ये दुसरा बेडरूम दिला आहे, अजून एक सेकंड बेडरूम दिला आहे.
अच्छा, अजून एक सेकंड बेडरूम आहे.
या बेडरूम हा 9 बाय 10चा बेडरूम आहे आणि साधारणतः
फ्लोरिंग देखील बघू शकता तुम्ही, नवीनवाली ही फ्लोरिंग आहे लादी.
हे मॅट फिनिश म्हणून येते, मॅट फिनिश संगमरवरसारखी दिसते.
अच्छा, मॅट फिनिश ही संगमरवर सारखीच दिसते.
आणि हे वरती स्टोरेज दिलेलं आहे
याला एक खोट मिळाला, किती तुम्ही स्टोरेज असेल तुमचं काय, तुम्ही बाहेर ठेवण्यापेक्षा ते तुमच्या घरात ठेवलं ते दिसणार आहे.
आणि खिडकी आहे इथे, दोन खिडक्या दिलेल्या आहेत, एक वरांड्याची खिडकी आणि एक बाहेरच्या व्ह्यूसाठी एक खिडकी. आणि
याला सुद्धा आपण सेम तसाच टॉयलेट बाथरूम दिला, सेम पॅटर्नमध्ये
सेम पॅटर्नमध्ये कंबाईन.
कंबाईन आहे, सेम कार्बन कॉपी आहे, तशी तो आहे तसाच आहे.
खालच्या टाईल्सची क्वालिटी देखील छान आहे, अँटी स्लिपरी आहे. उत्तम असं लॅविश घर. सर्वांची एक इच्छा असते की कोकणात एक आपलं स्वप्नातलं घर बनावं, तर हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपले हे आजचे उद्योजक करतायत. तर तुम्हाला देखील पूर्ण मालवण तालुक्यामध्ये कुठेही जर असं आपलं स्वप्नातील एक घर, स्लॅबचं घर बांधून हवं असेल तर तुम्ही सागर गोलतकर यांच्याशी जरूर संपर्क साधा. नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच.
सागर.
आणि थोडं टेरेस बघून घेऊयात आपण.
टेरेस बघून घेऊया. आणि त्याआधी सांगायचं म्हणजे की त्यांच्या बजेटमध्ये आम्ही बसून देतो. म्हणजे जसं त्यांचं बजेट असेल, थोडंसं कमी असेल, थोडं त्यांना लक्झरी आयटम पाहिजे असेल तर जास्त असेल म्हणजे जास्तमध्ये बसून देतो.
अच्छा
आता याच्यामध्ये आम्ही यांना इलेक्ट्रिकची फिटिंग आहे ती पट्टी फिटिंग दिली, त्यांच्या हिशोबानुसार त्यांना दिली आहे.
अच्छा, हे कन्सील्ड नाही आहे तर पट्टी म्हणजे बजेटच्या हिशोबाने जर अच्छा, तरी साधारण हे किती स्क्वेअर फीटचं?
हां, त्यांचं म्हणजे त्यांचं थोडंसं कमी करून दिलं आहे. हे 800 स्क्वेअर फीट आहे आणि सध्याच्या एक म्हणजे याचा जो खर्च म्हणजे आम्ही त्यांना दिला आहे बजेटमध्ये साधारणतः 15 लाखामध्ये आम्ही त्यांना ते पूर्ण बसून दिले.
अच्छा, एंड टू एंड म्हणजे याच्यात पाण्याच्या नळापासून फिटिंग, इलेक्ट्रिसिटी, आतला बाहेरचा कलर, वॉटरप्रूफिंग आलं, एंड टू एंड सगळं यांनी करून दिलं.
टोटल
बोरवेल पाणी आता चाली?
हो. नाही, बोरवेल आणि कंपाऊंडचा वेगळा विषय, फक्त घराचा विषय तो.
अच्छा, घराचं बांधकाम फक्त यात कवर आहे.
हां हां, कव्हर करून दिले.
आणि यासाठी आपण जे मटेरियल वापरतो, जे सिमेंट आहे किंवा इतर चिरे आहेत, ते पण आपण A1 क्वालिटीचेच वापरतो.
A1 क्वालिटीचे वापरतो. हा आपला मागचा भाग आहे. याच्यामध्ये आपण त्यांना 1000 लिटर पाण्याची टाकी 1000 लिटर त्यांना दिली आपण.
छान असं. अच्छा, हे पण त्याच्यातच आली आहे पाण्याची टाकी 1000 लिटरची.
हो,
आणि तुम्ही वरून बघू शकता या पूर्ण जागेचा घेर किती आहे. आणि मेन म्हणजे खासियत ही आहे की ही लावलेली कौलं.
ही आपण त्यांना, ही यांना आपण कौलं दिले. ते यांना कौलं म्हणण्यापेक्षा आपण रुफिंग टाईल्स म्हणतो. ॲक्च्युली सिमेंटचे असतात आणि आपल्याकडे नाही तयार होत, त्या आपण बाहेरून मागवायला लागतात. तर त्यांना प्रॉपर आपण बाहेरून मागवून ते तसा त्या प्रकारे डिझाईन करून त्यांना ते तशी फिटिंग करून दिली आहेत.
आणि मागे कलमाची झाडं, नारळाची झाडं, बरीच काही जागा आहे. म्हणजे एक सेकंड होम म्हणून म्हणा, हे मोर दॅन इनफ आहे. 4 गुंठ्या जागेमध्ये छान असं बनवलेलं आहे.
पद्धतीत अशी कौलं असतात, म्हणजे हा त्याचा ढापा आहे जो आपण पारंपरिक कोकणी पद्धतीत म्हणतो ढापा, पण हा एक सिमेंटचा आणि आपले जे असतात ते मातीचे असतात. पण याच्यामध्ये याची जाडी थिकनेस साधारणतः एक पाऊण इंचापर्यंत असते, त्याच्यामुळे याच्यावर वानराने जर उडी मारली किंवा काय झालं तर याचं काय नुकसान होत नाही. त्याचप्रमाणे इथे याचं कौलही आहे, ते त्या पद्धतीचं आहे,
पूर्ण सिमेंटचं आहे.
पूर्ण सिमेंटचं आहे, म्हणजे टाईल्स टाईप असतं, याला वरती पेंट वगैरे दिलेला असतो आणि अँटी डस्ट पेंटिंग असतं, पेंट असतो, याच्यामध्ये शौळ वगैरे साचत नाही.
अच्छा अच्छा,
तुम्ही बघितलं असं तर आता त्याला एक वर्ष होऊन गेलं घराला, पण कोणत्याही प्रकारचा शैवाळ त्याच्यावरती साचला नाही.
अच्छा, अँटी डस्ट आहे. बरं आहे, छान.
तर त्या पद्धतीत आपण हे बांधलं आहे. आणि सांगायचं माझं राहून गेलं की यामध्ये आपण याला कलर जो आहे तो एपेक्स दिला आहे, आतूनही आणि बाहेरही एपेक्स पेंट दिला आहे.
अच्छा, आतल्या भिंतींना जो कलर दिला तो अपेक्स पेंट आहे.
त्यामुळे त्यांच्या त्या प्रीमियम बजेटनुसार आपण त्यांना दिलं आहे, की त्यांना ढोलपुरी दिली आहे शोसाठी. म्हणजे असे जर तुमचे ॲम्युनिटीज वाढल्या तर त्या पद्धतीत थोडंसं बजेट जास्त होतं, पण दिसायला ते छान दिसतं.
अच्छा, अजून आपल्याला काय असे आपले कन्स्ट्रक्शन्स बघू शकतो आपण?
हा, आता एक कन्स्ट्रक्शन आहे, ते ॲक्च्युली असं आहे की ते चिरेबंदी घर आहे, पण त्याच्यावरती कौलं होती, तर ती कौलं काढून त्याच्यावरती स्लॅब घालून द्यायचं आहे. तर त्या पद्धतीत त्यांना आम्ही बजेट देऊन आम्ही त्याचं घर फायनल केलं. आता काम चालू आहे, आपण तिकडे जाऊन बघू.
चालेल, चला.
आता मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे आपण या दुसऱ्या साईडवरती आलो आहे. तर हे घर आहे ते मूळ होतं पूर्ण चिरेबंदीच आहे पहिल्यापासून, साधारणतः 15 वर्ष 16 वर्ष त्या घराला झाली आणि याच्यावरती कौलं होती, तर याच्यावरती स्लॅब घालायचा प्लॅन होत होता त्यांचा. तर त्या हे म्हणजे आमच्या मालवणी पद्धतीत म्हणायचं झालं तर कोडी भिंतींचं घर आहे आणि खाली आणि खालचा जो पावा आहे त्याचा तो थपी चिऱ्याने म्हणजे आडवे चिरे लावून करतात त्या पद्धतीचा आहे, पण तो मातीत असल्यामुळे आपण जर स्लॅब टाकायचा झाला तर लोड घ्यायचं झालं तर पूर्ण घर RCC करायला पाहिजे. यानुसार आपण त्या घराच्या पूर्ण साईडने आणि आतून असे एकूण मिळून 12 कॉलम्स घेतले. तर ते कॉलम्स आपण आता पूर्ण भरलेत आणि हां ते कॉलम्स दिसत आहेत ते
हे शिगांचे ते कॉलम्स दिसत आहेत. अच्छा, लोड घेण्यासाठी.
लोड घेण्यासाठी. या साईडने एक पाण्याचा वाळ असल्यामुळे आपण
अच्छा, पाण्याचा वाळ आहे.
पाण्याचा वाळ आहे, आपण यांना साईड कॉलम एक फुटिंग त्यांना दिले. म्हणजे या प्रकारे आपण असं ते फुटिंग करतो, याच्यामध्ये खड्डा करून त्याच्यामध्ये प्रॉपर PCC करून
अच्छा, हे वाळापासून माती वाहून जाऊ नये म्हणून, बरोबर, म्हणजे घर खचू नये म्हणून हे सपोर्ट दिलेलं आहे.
हां हां आणि या पद्धतीने आपण असे कॉलम उभे केले. हे एक प्रॉपर एक प्लेन बीम दिला आहे त्याला, म्हणजे याच्यावरती पूर्ण पाव्याचा जो लोड आहे तो याच्या बीममुळे एक शाबूत राहील.
हा त्यांचा एक वरांडा आहे आणि हा हॉल आहे.
अच्छा, वरांडा आहे, हा मेन हॉल आहे.
हा हॉल आहे. त्या हॉलमध्ये सुद्धा आपण भिंत तोडून या पूर्ण दोन भिंतीच्या मध्ये भिंत प्रॉपर कट करून त्याच्यामध्ये आपण परत एक RCC column दिला आहे. इथे एक दिला आहे आणि समोर एक दिला आहे.
अच्छा, हॉलच्या भिंतीला RCC column आहे पूर्ण. थोडक्यात काय की हे राहतं घर आहे आणि ते आपण रिनोव्हेट करतोय स्लॅबच्या घरामध्ये.
बरोबर.
अच्छा, मागच्या साईडला पण.
मागच्या साईडला एकूण कॉलम दिले. इथे इकडे दोन कॉलम आहेत आणि इथे दोन कॉलम दिले.
अच्छा, दोन कॉलम आहेत.
पूर्ण भिंतीला क्रॉस करून आपण त्या कॉलमला ते बीम जॉईंट केलं.
अच्छा, इथे दोन कॉलम आहेत. आणि वरती टेरेसवर जाण्यासाठी जिन्यांचं समोरून.
जिन्याचं समोरून आहे त्यांनी समोरून जिन्याचं.
अच्छा
आणि स्लॅबसाठी आपण जी उंची हवी असते आपल्याला ती साधारणतः आपण एक 9 फूटपर्यंत उंची नेऊन ठेवली म्हणजे बीम सहित आपण आतून उंची आपल्याला 10 फुटापर्यंत मिळणार.
अच्छा, ही 10 फुटाची आतली उंची आहे.
आतून म्हणजे ते परत आपण थोडंसं बांधकाम वाढवून घेतो वरती. इकडे किचन आहे.
एकदा काम पूर्ण झालं की जरूर आपण पुन्हा एकदा या वास्तूला भेट देऊ आणि त्याची देखील दृश्य आपण दाखवू. मंडळी, अजून एक सागर यांच्या कारिगिरीचा उत्तम असा नमुना हा समोर दिसतोय, तो बंगलो आपण आता बघणार आहोत. आणि हा समोरील अंगणाचा भाग, हा मुख्य दरवाजा. हा सागर, याबद्दल काय सांगू शकशील?
हे आपण वायरीत काम केलं आहे. हे पूर्ण RCC आहे. म्हणजे साधारणतः 1000 स्क्वेअर फीटच्या आसपास आहे. आणि याच्यामध्ये याला आपण एक पोर्च दिला आहे बाहेर. तर आत दाखवतो. हे आमचे मालक घराचे.
नमस्कार.
मगाशी आपण जे बघितलं घडी त्याच्यापेक्षा हे थोडं घर मोठं आहे, साधारणतः 200 स्क्वेअर फीट जास्त आहे.
अच्छा
आणि याच्यामध्ये आपण यांना पूर्ण कन्सील फिटिंग दिली आहे. तिकडे बघितलं आपण आता ते पट्टी फिटिंग होती, लो बजेट.
अच्छा, हे पूर्ण कन्सील फिटिंग आहे, थोडं प्रीमियममध्ये, थोडा लॅविश आहे.
हां, कन्सील फिटिंग. हां, हे थोडं प्रीमियम आहे. हां, आणि घडीचं आपण बघितलं ते थोडं लो बजेटमध्ये ते करून दिलं आहे.
दोन साईडला दोन विंडो दिल्यात, तसंच इथे देखील एक विंडो आहे. आणि पुन्हा एकदा हे टाईल्स,
मगाशी आपण जे टाईल्स बघितली होती ती मॅट फिनिश होती आणि ही ग्लॉसी आहे.
हे ग्लॉसी फिनिशच्या.
म्हणजे जसं मालकांची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण ते करतो. इकडे किचन आता थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं हे आहे. म्हणजे इकडे किचन दिलं आहे. किचनमध्ये मगाशी बघितलं आपण होता तो सिंगल होता आणि हा आपण एल शेपमध्ये दिला आहे. इकडे बेसिन आहे, इकडे मोठा. आणि किचनला आपण दोन खिडक्या दिल्या आहेत.
वरती स्टोरेजसाठी देखील.
स्टोरेजसाठी जागा. या हॉलसाठी आपण एक
अच्छा,
बेसिनचा पॉईंट दिला आहे इकडे.
सेपरेट असा हॉलच्या समोर.
हा सेपरेट बेसिन आहे आणि याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे.
वरती माळा दिलेला आहे पोर्ट स्टोरेजसाठी.
हा, स्टोरेजसाठी जागा ठेवली. तर आपण यांना एक बेडरूम दिला आहे. हा सुद्धा मास्टर बेडरूम आहे.
अच्छा, मास्टर बेडरूम आहे हा.
मास्टर बेडरूम आहे.
हा बराच मोठा बेडरूम दिसतोय. तरी किती बाय कितीचा बेडरूम असेल हा?
हा साधारणतः 12 बाय 10चा बेडरूम आहे.
अच्छा, याला एक विंडो दिलेली आहे.
इकडे त्यांना इकडे एक्झॉस्ट दिले, म्हणजे बाहेर जाण्यासाठी
अच्छा, अटॅच.
अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. बाहेर जाण्यासाठी त्यांना इथून
अच्छा, बेडरूममधनं थोडा बाहेर जाण्यासाठी गॅलरी व्ह्यूसारखं.
गॅलरी दिली. हॉलमधून त्यांना अजून एक बेडरूम दिला आहे.
अच्छा
हा बेडरूम सुद्धा मास्टर बेडरूमच आहे. हा सुद्धा 10 बाय मास्टर बेडरूम.
अच्छा, मास्टर बेडरूम आहे, प्लस स्टोरेज पण दिलं आहे.
हा सुद्धा 10, हां, हा सुद्धा 10 बाय 12चा आहे. याला पण सेम कार्बन कॉपी बाथरूम दिलं आहे. आणि ह्या बेडरूमला सुद्धा बाहेर जाण्यासाठी आपण त्यांना
अच्छा, इथून पुन्हा एक बाहेर जाण्यासाठी गॅलरी व्ह्यूसारखं. हे आपण बॅक साईडला आहोत आणि हा पूर्ण हॉलचा व्ह्यू बेडरूममधून आपल्याला दिसतोय. तर आपण आता लॅविश असा एक बंगलो बघितला 1000 स्क्वेअर फीटमध्ये. साधारण याचं बजेट किती गेलं असेल?
ॲक्च्युली हा RCC आहे पूर्ण.
अच्छा,
आणि RCC असून त्याला तीन टॉयलेट बाथरूम आहेत एका घरात अटॅच.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये 2 बेडरूम्स आहेत, एक हॉल, एक किचन आणि हा एक वरांडा दिला आहे. त्याचप्रमाणे त्या साईडला आपण त्याला थोडासा एक पोर्च आणि वरती जाण्यासाठी जिना, असं याचं एकूण बजेट 22 लाखापर्यंत गेलं.
ओके. अच्छा, पूर्ण बजेट एंड टू एंड 22 लाखापर्यंत गेलेलं आहे.
एंड टू end 22 lakh टोटल त्याला अपेक्स कलर, ढोलपुरी या ग्लॉसी टाईल्स वगैरे सगळं पकडून ना ते 22 लाखपर्यंत त्याचं बजेट होतं.
छान, चालेल मग. जरूर आपले व्ह्युअर्स बघतीलच हा व्हिडिओ आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतोच आहे. जी कशी कोणाची रिक्वायरमेंट असेल तुम्हाला कॉल करतीलच. आणि धन्यवाद, वेळात वेळ काढून तुम्ही एवढी सगळी माहिती तुमच्या कन्स्ट्रक्शन लाईनबद्दल दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.